पाहुणे आलेत म्हणतो तर.
कोण पाहुणा ती बोला.
मागाशी कोण आलं तिथं? काय झालं?
मी गॅस पशी काहीतरी करत होते माहितीये का, पाहुणा आलं पाहुणा आलं म्हणून मी बाहेर आले. हो का?
काय करत होती?
भातात पाणी ओतत होते, करपाय लागलं म्हणून.
करपला का मग भात?
नाही, गॅस बारीक केला.
पाहुण्याला भात ठेवते काय? रितू चल, तुमचा पाहुणा आलाय, तुला दाखवतो पाहुणा.
हा. मला भीती वाटते हो, तुम्हाला जायचं असेल तर जावं. बिचारायला लागलंय पण हाताला बिचार नाही, मला भीती वाटते.
पाहुण्याला बेज जाणू, पाहुणा आहे तुमचा ती. चल चल घ्या नुसतं तिथं तर नुसतं थांब की नुसतं येऊन.
नको, खरं भीती वाटते. इथं थांबून बघते काय करताय तुम्ही.
तर मित्रांनो, आमच्या इथं वानेर आलाय बरं का, त्याच्या हाताला लागलंय, तुम्हाला दाखवतो. चल घ्या घरी चल.
चला बरं चला.
मला एकट्याला भीती वाटते त्याला.
एकटा आहे ना वाघाच्या तोंडापाशीच आणून टाका मला, अरे तुमची मनाची इच्छा पूर्ण होईल.
तर मित्रांनो बघा इथं, तर इथं हाताला लागलंय वानेरच्या, त्यांनी हाताला हळद लावावं लागली ती. दादा मारत नाही का ती?
नाही नाही, मारत नाही.
लय लागले आहे ना हाताला.
लागले लागले, भरपूर लागले. होल पडले आज.
काय पडलंय?
होल पडले असं.
हे दाखवता येत नाही होल याच्यावर. तर मित्रांनो बघू शकता, एकदम शांत बसलंय, मारत बिरत नाही, हाताला लागलंय असं दाखवतंय ती. ज्ञानू दिघे सफरचंद खाऊ घाली की त्याला.
काय नाही.
कुणावर? ए इथं मला भीती वाटते, इकडे येतो. अहो
काय काय म्हणणार, असे उपवास पण धरते ते.
अहो मारतात काय काय वानेर?
अरे उपवास पण धरते ते काय काय असं.
उपवास जर तिने खाल्लं का
हो मग.
सोमवार असेल रे, सोमवार असेल त्याचा.
त्यांनी? खाल्लं का हो त्यांनी?
शेंगदाणा चारा, शेंगदाणा एक दोन.
तर मित्रांनो मला भीती वाटते म्हणून मी लांब थांबलोय बरं का.
हा ठीक आहे, ठीक आहे.
सफरचंद द्या की त्या तोंडापाशी. आई शपथ मारा लागलाय.
इथंच लागले बाई. नाही नाही, खाली नाही. ते इथं लागलेलं आहे.
पाणी पाजायचं आहे.
हा बोल की.
अशी जरा धरायला लागलं बघ असं.
पेत का?
ना पूजा चालू आहे गाडीची.
रितू कुठे गेली?
पेत.
हे रितू, अगं ये इकडे, पाणी आणखी प्यायला, पाणी पाणी.
अगं पाणी आणलं रे तू पेल
अगं माकडाला प्यायला पाणी आणखी.
अगं आण ना ग्लास भरून आपला.
हा नाही काय होत. हा आणखी पाणी प्यायला.
कोण बोलतोय? अगं इकडे पंढरपूरला आलोय का?
तर मित्रांनो काय करत नाही बरं का, एकदम भारी माकड आहे. चाललंय चाललं उठून. हो पकडा हे पकडा.
आता नाही.
हो
ए बघ प्रसाद, पोच देते ती, पोच देते तुला.
नाही बसलं घ्या, हो बसलं. हा पोच द्यायला लागलं वे. महाराज बिराज येऊन बाबाला घ्यायचं नको, भीती वाटते मला बाबा.
दर बिस्किट
मारायचं असतं मी त्याने कवा कधीच मारलं.
अहो मला भीती वाटते, मारत नाही तरी पण भीती वाटते. त्याच्या मनातलं काय सांगावं, कधी काय करावं. हे पोरांनो जाऊ नका लय जवळ, मारण ती.
हा.
<laughs> चाललं चाललं
तुमच्याकडे आलंय, पाहुणा पाठवलाय, पाहुणा पाठवलाय तुमच्याकडे.
लागा हे कसं काय पण म्हणतो रे.
तर मित्रांनो चला आता मी पण जातो, बघू काय करतो. अरे मी चाललो म्हणल्यावर फोन चाललो गेला का? ए थांब, मी पाणी पिऊन जा की. अवघड झाला, मी गेलो ती ऐकलं.
थांबलं गेला का तुझं ऐकलं तर ना?
कुत्रे काय इथे कुठं? अरे अरे तर मित्रांनो हाताला लय लागलंय बरं का ते. पाणी दिसतंय आता.
लगा प्रसाद भेटतय तुला ते.
मला देत नाही रे ते. ओय, कुत्रा आला. हाड हाड हाड. ते कुत्रा डेंजर थांबलंय बघ की कुत्र्याला बघून. जायचं का अजून एकदा बघायचं? अजून गेलो अजून पुढे जातो मी, नाहीतर बाबा मारायचं बिरायचं चापट.
महाराज असं कधीच मारणार.
मी लांबच थांबतो. होय थांबत नाही आता. तर जाऊ द्या मित्रांनो, काय आता याची काही इच्छा नाही थांबायची. चला बिल ती नाही तू
नाही भिले, भीती वाटते. अंगा बिंगावर आलो काय करायचं?
आता तर म्हणली नाही बिल आणि भीती वाटते अंगावर.
लय जवळ गेले नाही, असं गेले पण त्याच्या हातापाशी नाही गेले. हाणली सांकिना वाजून म्हणल्यावर काय करायचं?
मी जाऊन आलोय, मी जाऊन आलो, बघितलं तो आत्ता. हा खरंच तर विचार की त्यांना विचार, पाणी द्यायला गेलो तुम्ही आत्ता.
आता बघितलं की मग कुठं जवळ गेलता त्यांनी त्याचा हातात हात काय त्याचा हात हातात घेऊन हळद लावली.
पण ती मला भीती वाटते का, मी अजून बारका आहे, कसं आहे ना, बारक्या पोरांना भीती वाटते. होय बरोबर आहे का ना?
खरं आहे.
आई तू काय आली नाही ग?
नाही बाबा, मला पण भीती वाटते. वाड्याला येऊन थांबली मी,
खरंच बाबा अवघड आहे. रितू कुठं गायब झाली?
गेली घरी.
तर मित्रांनो रितू भिवून गेली बरं घरात. चला आता रितूला घरात बाहेर आणूया, तिला सांगूया माकड गेलंय म्हणून, वानरराज गेलेत म्हणून सांगू. ए रितू कुठे आहे तू? ए की बाहेर पाहुणा आलाय. रितू अरे ये इकडं. मम्मीकडले मम्मीचे पाहुणे आले ते इकडे की. अगं पाहुणा आलाय रितू, चल चहा बी कर थोडा, चहा बी ठेव त्याला. हो हो इथंच थांबली. अगं पाहुणे आलेत म्हणतो तर.
कोण पाहुणा ती बोला.
मागाशी कोण आलं तिथं? काय झालं?
मी गॅस पशी काहीतरी करत होते माहितीये का, पाहुणा आलं पाहुणा आलं म्हणून मी बाहेर आले. हो का,
काय करत होती?
भातात पाणी ओतत होते, करपाय लागलं म्हणून.
करपला का मग भात?
नाही, गॅस बारीक केला.
पाहुण्याला भात ठेवते काय?
<laughs> तुम्हाला ते
तू काय एवढं भीती खरं? मी आत्ता तुला माहिती आहे, मी पाणी पाजून आलो त्याला. अगं मी भेट नाही, मी लय डेंजर आहे माहिती आहे.
होय होय.
आरूला विचार, आरू पिलो मी पिलो का नाही?
अरे तिथं काय आलत? अरे काय आलत तिथं?
माकड
पप्पाच्या घरची,
पप्पाच्या घरची नाही, मम्मीच्या घरची. आरू मम्मीच्या घरची कशी होती का आत्ताची?
पप्पाच्या घरची, पप्पाच्या घरची.
यो मम्मीचे पाहुणे आले.
अरे प म्हण, प प
आरू ए आरू आरोही.
पप्पाच्या घरची ना.
तर मित्रांनो आमची आरोही आजारी पडली बरं का. आरू इकडे बघ बाळा, तर कशी करते, लटलट कापायला लागली आज ती. आज आम्ही पावसात पण भिजून आलोय. आज सोमवारचं बरोबर दर्शन झालं माकडाचं, आणि आता पाऊस पण खूप लागला.
पाऊस लागला. पदी
ए काय पदी पदी सारखंच काय असतंय. नको का आरू, नको नको, चहा बनव.
ती भीती मला. अरे पदी पदी
अरे तुम्ही कशासाठी आलो आहे इकडं?
ऐका की, तुमच्या पाहुण्यांना भात ठेवलाय काय, चांगला भात शिजू द्या आणि मग घेऊन जावा आणि द्या चारा. जरा त्यात पाणी ओतून ये जा.
ऐक की, माझे पाहुणे असतील ना तर तू वाढशील, आणि तुमचे पाहुणे असतील तर तू वाढणार नाही त्याला.
हा. <laughs>
आ, आता कोणाची पाहुणे ती? तुझेच आहेत का पाहुणे?
तुमचे पाहुणे आहेत, तर तुमच्या पाहुण्यांची सेवा करावं लागेल ना.
हम्म? नाही अगं तुला माहिती आहे मी घाबरलो तर होतो बरं का, म्हणजे माझी सेवा करायची लई इच्छा होती त्याची, पण मला भीती वाटते त्यांचं.
तुमच्या पाहुण्यांची सेवा तर करावं लागेल. हा. अहो भीती वाटते होती एकच पण तो.
आता कसं आहे माहिती आहे, किती तर केलं तर ती मुकं जनावर आहे.
अहो ती आहे की, पण ती मारायला लागलं लय डेंजर मारतात.
आणि त्यातनं मी शर्ट पण मागाशी घातला नव्हता अंगामध्ये.
इथं हा, इथं गावामध्ये आहे ना एक बाई किचन मध्ये काम करत होती आणि काहीतरी असं ठेवलं होतं वाटतं, वाळू का काहीतरी घालायला घातलं असेल पापड वगैरे.
हम्म. हम्म.
त्यांनीच तर उलट्याने शिक शिक केलं तर ती खिडकीतून डायरेक्ट घरात घुसला, म्हणजे दरवाजातून घरात घुसला.
हा.
खिडकीत होता तो आणि घरात घुसला आणि मायलेकीला सोनासन मारून आला सपासप सपासप.
<laughs>
ही खरी घटना आहे म्हणून मला भीती वाटते.
कुठला विषय आहे? पुण्यातला आहे का?
गावात नाही, गावात.
गावात कुठं?
हा, ही तीच माकड आहे.
तीच आहे काय?
हा, त्याला त्याला ती माणसं शोधत पण होती.
मग आज एवढं शांत कसं करू? <laughs>
<laughs> पप्पाला खोटं वाटत.
तुला काय काय
तुमची शपथ खरं बोलते, ही ना सोडून आली काय?
काय माहिती?
नाही.
तू पाणी घ्यायला गेली त्यात नाही सोडून आले तिकडे.
हम्म.
काय पाणी?
तर ती ऐका की, ती माणसं त्याला शोधत पण होती, पण ती गावला नाही म्हणून तर आपल्या इथं ही चौथी पाचवी वेळ इथे यायची त्याची.
हम्म. पण अगं ती काय खात पण नाही कुणाचं. बघ की आता त्याला आता सफरचंद एवढं ठेवलं, शेंगदाणे ठेवले,
हा. अहो त्याच्या त्याच्या हाताला लागलं होतं ना.
ते कुत्रं चावलं वाटतं का त्याला? हो का, अजून कुत्रे भुका लागली ती हाकली तरी ती थांबलो.
हा. करपाय लागलं भात आले मी.
चला लवकर जा, जा, जा. पळ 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 पळ, भागो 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 भागो. ही पण पळत आली हो तुझ्या भाग.
<laughs> बघू दे.
हो हो. तरी तू असं म्हणजे वानर बिनरांना त्यांची सेवा कर जा फक्त.
हा. अहो मला करायला काय नाही, मला भीती वाटते. आणि तुम्ही आहे ना गा, कधी मला मशीनच्या पुढे देताय, कधी मला माकडाच्या पुढे देताय. एकदाच तुम्ही आहे ना ती वाघ सिंह असेल ना त्याच्या पुढेच जाऊन देऊन टाका, तुमचं आहे ना म्हणजे विशेष मिटन.
काय का असं म्हणते मी, काय एवढा वाईट आहे का?
अहो तुम्ही किती आहे ना ती मला चांगलं माहिती.
जाऊ दे मित्रांनो, आज म्हणजे माकडाची सेवा करायची होती पण करू शकलो नाही, कारण तर मी भीतोय, घाबरतोय मी.
स्वतःच भेकडं बाई.
हे बेकडं बाय, तुझं बेकडं बाय. तर ही भीती आहे मित्रांनो लय, मी एवढा घाबरत नाही.
मी घाबरते, मी बोल.
तरी पण मी डेअरिंग केली जायची तिथपर्यंत, कारण कसं माहिती आहे, ती मुक जनावर आहे, म्हणजे त्याची मेंटॅलिटी कधी म्हणजे सटकल ही सांगता येत नाही. आता इथं चांगलं माणसाची मेंटॅलिटी सटकते, मधनंच काय पण बडबडायला लागतंय.
हा हा, तीच की. आणि त्यांना वाकडं दाखवलेलं सण होत नाही कोणी. तुम्ही काय मला म्हंटले का?
नाही नाही नाही, शपथ नाही म्हणलो मी काय.
तुम्ही काय तर मला म्हटलं, माझ्याकडे बघून हसलं.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आणि ते कसं आहे ना, त्यांचं कसं आहे माहितीये का, त्यांना जर कुणी खोड केली ना, म्हणजे वाकडं दाखवलं किंवा मारायला वगैरे हात वगैरे उघडलं का, ती त्यांचा पिक्चर सोडत नाही.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां, त्यांना माहिती आहे. तर मित्रांनो, टाटा बाय बाय. ऐकली का तुम्ही गोष्ट? गोष्ट कशी वाटली ती पण सांगा.
गोष्ट नाही, रिअल स्टोरी.
हां बरं, रिअल स्टोरी कशी वाटली नक्की सांगा. Tata bye bye.
Bye.